नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या व्यक्तीने शिवरायांच्या 32 मण सोन्याच्या सिंहासनाची निर्मिती केली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा सुंदर आणि मोठा सिंहासन 32 मण सोने वापरून तयार करण्यात आले, त्यामुळे हे सिंहासन खास कसं आहे ते जाणून घेऊया. शिवरायांनी इसवी सन 1656मध्ये रायगड किल्ला स्वराज्यात घेतला आणि राज्याभिषेकासाठी याच गडाची निवड केली होती. राज्याच्या व्यवस्थेसाठी रायगडावर अनेक महत्त्वाचे बांधकाम उभा राहिले, जसे की 18 कारखाने, महल, बाजारपेठ आणि दरबार. रामाजी दत्तो यांनी रत्नशाळेचा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आले आणि त्यांच्यावर सिंहासनाच्या निर्मितीची जबाबदारी ठेवली गेली. इसवी सन 1673मध्ये सुवर्ण सिंहासनाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली, जी राज्याभिषेकाच्या वर्षभर अगोदरच होती. त्यावेळी 32 मण सोने आणि रत्नशाळेतील मौल्यवान रत्ने वापरण्यात आली. डच अधिकाऱ्याने अब्राहम ले फेवर राज्याभिषेकाच्या बाबतीत पत्र लिहिताना सिंहासनाला शिवराज हे नाव दिले. हे सिंहासन भव्य असून रत्नजडित व सोनेदार तेजाने चमकणारे होते. हे शिवरायांच्या सामर्थ्याचे प्रतीक बनले. डच वखारीच्या नोंदीनुसार अधिकृतपणे या सिंहासनाचे नाव शिवराज होते, जे शिवरायांच्या स्वराज्याची महिमा दर्शवते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.